नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आज आपण रुद्राभिषेकचे महत्त्व जाणून घेणार आहोत. श्रावण सुरू झाला असून या श्रावणाची सुरुवात भगवान शिवाच्या आराधनेने केल्याने त्याची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे आज आपण rudrabhishek करण्याचे विशेष महत्त्व जाणून घेणार आहोत. भगवान शंकराची आराधना केल्याने शांती आणि समृद्धी मिळते. श्रावण महिन्यात रुद्राभिषेकाला खूप महत्त्व आहे. भगवान रामचंद्रांनी सुद्धा rudrabhishek केला होता. शिवपुराणात सांगितले आहे की योग्य पद्धतीने rudrabhishek केल्यास आपल्या इच्छा पूर्ण होतात. रुद्राभिषेकासाठी योग्य पद्धत आणि मंत्राचा जप करणे खूप गरजेचे आहे. rudrabhishek कसा करायचा आहे हे आपण पाहूया. देव के देव महादेव म्हणजे भगवान शिव. त्यांची पूजा केल्याने मानसिक शांती आणि सुख समृद्धी मिळते. श्रावण महिन्यात भगवान शंकराचा rudrabhishek केल्याने भक्त जीवनात यशस्वी होतो आणि प्रगती करतो. श्रीरामाने सुद्धा भगवान शिवाचा rudrabhishek केला होता. शिवपुराणानुसार सांगितले आहे की जो भक्त पूर्ण विधिविधानाने भगवान शंकराचा अभिषेक करतो त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. जर तुमचं कोणतं काम होत नसेल किंवा तुमची काही खास इच्छा असेल जी पूर्ण व्हावी या कामनेने जर शंकराचा पूर्ण श्रद्धेने rudrabhishek केल्यास तुम्हाला नक्कीच यश मिळणार. पण rudrabhishek करण्यासाठी तुम्हाला योग्य विधी आणि मंत्र माहीत असणे आवश्यक आहे. चला तर मग रुद्राभिषेकाची संपूर्ण विधी जाणून घेऊया. rudrabhishek करण्याची योग्य पद्धत. जर तुम्ही मंदिरात rudrabhishek करत असाल तर तिथे शिवलिंग आहे तिथेच पूजेची तयारी करावी. पण जर तुम्ही घरी rudrabhishek करत असाल तर नियम थोडे वेगळे आहेत. घरी rudrabhishek करणारे लोक शिवलिंगाला उत्तर दिशेला स्थापित करा. तसेच तुमचे तोंड पूर्वेकडे असायला हवे. घरी पूजा करण्यासाठी एका चौरंगावर शिवलिंगासोबत गणपती, इतर देव आणि नवग्रह यांची स्थापना करा. rudrabhishek करण्यापूर्वी पूजेचे सगळे साहित्य जवळ ठेवा. rudrabhishek तुम्ही स्वतःसुद्धा करू शकता, पण मंत्राचे योग्य उच्चार करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही एखाद्या पंडिताकडून rudrabhishek करून घेऊ शकता. rudrabhishek सुरू करण्याआधी सर्वात प्रथम गणपतीचा अभिषेक करा. प्रथम गणपतीला टिळक लावा आणि मग तांदूळ, फूल, नैवेद्य, दुर्वा वगैरे अर्पण करा. त्यानंतर इतर देवी देवतांचे आवाहन करा आणि नवग्रह पूजा करा. मग भगवान शंकराचे ध्यान करून त्यांना टिळक लावा. एक बेलपत्र घेऊन त्यावर ओम लिहा आणि ते भगवान शंकराला अर्पण करा. यानंतर भगवान शंकराचा अभिषेक करण्यासाठी गंगाजल, दूध, उसाचा रस, भांग वगैरे एकत्र करून ते पाण्यात मिक्स करा.
मग भगवान शंकराचा रुद्राभिषेक सुरू करा आणि सर्वात आधी आचार्य रुद्री पाठ करा. मग पळीमध्ये जल भरून हळूहळू शिवलिंगावर अभिषेक करा. जल अर्पण करताना रुद्राष्टाध्यायी पाठ करा. जर ते जमत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय हा जप करू शकता. रुद्राभिषेक पूर्ण झाल्यावर भगवान शंकराची आरती करा आणि रुद्राभिषेकाचे जल घेऊन ते संपूर्ण घरात शिंपडा. यानंतर भगवान शंकराला भोग दाखवा. ही झाली भगवान शंकराची रुद्राभिषेक करण्याची योग्य पद्धत. तर आता आपण रुद्राभिषेकाचे मंत्र जप पाहूयात. रुद्राभिषेकाचा मंत्र जप असा आहे. ओम नमः शंभवायच मयोभवायच नमः शंकरायच मयस्करायच नमः शिवायच शिवतरायच ईशानान सर्वविद्यानाधीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवोय. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. अघोरे भयोत घोरे भयो घोर घोरतरेभ्यो सर्वेभ्य सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्य. वामदेवाय नमो ज्येष्ठारयाः नमः श्रेष्ठारय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमः बलाय नमो बलप्रथमनाथाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः. सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय वै नमो नमः. भवे भवे नाति भवे भवस्य मा भवोद्भवाय नमः. नमः सायं नमः प्रातर्नमो रात्रो नमो दिवा. भवाय च शर्वाय चाभाभ्यङ्करं नमः. यस्य निःसृतिं वेदा यो वेदभयोऽखिलं जगत्. निर्मम्ये तमहं वन्दे विद्यार्थी महेश्वरं. त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीय यमामृतात्. सर्वो वै रुद्रास्तस्मै रुद्राय नमो अस्तु. पुरुषो वै रुद्राः सन्मोहो नमो नमः. विश्वाभूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जयामानं च यत्. सर्वशो रुद्रस्तस्मै रुद्राय नमोऽस्तु. ओम नमः शिवाय.